नमस्कार पब्लिक, आपल्या सगळ्यांचं मोठ्या ब्लॉगमध्ये मनापूर्वक स्वागत. सकाळी उठल्या उठल्या गाईला बाशिंग बांधून वैरण चारा चालू केली, कारण की बाशिंग का बांधलेलं ही मला पण माहीत नव्हतं. थोडं कॅमेऱ्याकडे बघून जरा फ्लेक्स बिक्स मारलं, कापलेली टकली केस जरा हात फिरून उभा केली. होळी होऊन तर होळी होऊन आता चांगले चार पाच दिवस तर होऊन गेलेत होळी होऊन, पण कलर आपल्याकडे आज आहे. रोज दोन तिकडं आहे, त्याला येऊन देतो. आधी ही रंग मोजून ठेवतो इथंच कुठं तरी. आपली कपटी चाल कोणाला कळू नये म्हणून आधी रंग पुजून ठेवला आणि एकच पॅकेट वर ठेवलं. चार पाच दिवस झाले ती होळी संपून. तेवढ्यात एनिमी स्पॉट झाला, त्याला बघून माझी रिॲक्शन काही अशी होती. माल आ गया, माल आ गया, माल आ गया, माल आ गया, माल आ गया. त्याच्या मनी ध्यानी सुद्धा नसेल की ह्याच्याकडे कलर आहे आणि हे आता
शब्द आले, थांब.
हॅलो,
आपल्याला बोलत बोलत असं कलर लावणार आहे. त्याच्या ती बिचारा फोनवर बोलत होतं.
आलं का पाणी? काय म्हणतो?
बिचाऱ्याला गाडीचं स्टँड सुद्धा लावू का नको होत होतं, त्यांना गाडी तशीच टाकून दिली आणि खाली माझ्या मागं पळत आलंय. बिचाऱ्या मालाचा पोपट झाला, त्याला काय मी सापडलो नाही आणि त्याच्याकडे कलर पण नव्हते, म्हणून आपलं तोंड धुतलं आणि गप जाऊन बसलं आपल्या आपल्या जागेवर.
बोलो रे.
आता जास्त काय ती करणार बी नाही आणि पाणी फेकून मला भिजवणार हे मला माहीत होतं, म्हणून आपलं ऊसाच्या सरी धरून घराकडे जावं म्हणलं, पण ती काय जाऊच दिना गेलं.
रांगोळीतला कलर नाही ते, हेल्दी कलर आहे.
तर काय नसताना डरमाळी गोळा करायला मला भिजवायसाठी. त्याला ही पण माहीत होतं की मी काय त्याला सापडणार नाही, तरी माझ्या मागं पळत होतो दोनदा दोनदा.
नजर का? ए, पाणी येत आहे. ऐकू.
आमच्या आमच्यातली भांडणं मिटून आम्ही बाहेरनं पोरं बोलवायला चालू केली. आता
आला का? इकडे इकडे बागाकडे ये, दाद्याच्या बागाकडे, खालनं घराकडे.
एवढा आंधळा विश्वास ठेवून आला की त्याला मी लपलेलं सुद्धा दिसलं नाही. गेलो ती डायरेक्ट तोंडात गुलाल कोंबला.
रंग बरसे.
आबा बाबा,
मामा मामा मास मास मास.
कोण कोणाला कलर लावत होतं काहीच कळत नव्हतं.
तू का पाणी घेऊन आला माझ्याकडे?
मला द्या. अजून एक बळीचा बकरा असाच गावला गाडीवर येता येता.
हा बाई, जेल ते म्हणणं टाक नको.
काय
पिल्या तुझी रंग बरस पिल्याकडे चावी.
लगा मारायला जाऊन कोणा रंग खेळू रे?
बरं बरं
मला माहिती होतं, मला काय वाटलं दुसरं काम पिवा असं काहीतरी. चल जा दे.
बस, चल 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 चालवा बसून.
मागे
ए, ए, चावी, ए, पप्या, चावी.
मोबाईल आहे. दगडानं काय चेचा लागला?
बिचारा गाडीचं ऑइलचं टोपण उघडत होतं, कारण त्याला घ्यायचं होतं हातावर ऑइल आणि लावायचं होतं माझ्या तोंडाला. पण गाडी गॅरेजला घेऊन गेल्यावर थोडं जरी बघितलं असतं तर त्याला कळलं असतं की गाडीचं ऑइल खालनं निघतं, वरनं नाही.
होय
इतक्या वेळ मी सगळ्यांना रंगवत होतो, आता सगळ्यांनी मिळून मला रंगवलं.
बाई दोन मिनिट.
आता वाटलं इतरांसारखं ही बी लावून गेली गुणानं रंग, पण ह्यानं काय मला डब्ल्यू डब्ल्यू खेळायला लागलंय माझ्यासोबत.
नाही बाप्पा, बाप्पा सॉरी बाप्पा, मी चाललो बाप्पा, मी घरी चाललो बाप्पा, मी घरी चाललो बाप्पा. अरे बाबा
खिडकी मोडला का? आलो आलो. तसलं कशाची बाटली टाकायला लागला फुकटचा आहे. हा.
मी का आमची लुना नसते, मी तेल पाहावं लागलो का ते आपल्या ऑइलच्या पुडीवर.
आमचे मित्र असे गरिबीचे उदाहरण असं देते ते.